मी एवढी रागात होते सर, एवढी रागात की तुम्ही विचार नाही करू शकणार. मी ना एकदा रागामध्ये एक रॉड असतो ना, लोखंडी रॉड, मी तो मोल्ड केला. एवढा राग होता माझ्यामध्ये. आता मला रागच येत नाही एक वर्षापासून.
<chuckles>
एवढी म्हणजे मला थोडंसं असं कोणी चिडवलं पण ना, जस्ट चिडवलं तर मी त्याच्या बारा वाजून एवढी मी रागीट होते आणि डोकं बरोबर चालायचं त्याचे मारण्यासाठी.
हं.
पण मला असं वाटायचं की यार हे बरोबर नाही, म्हणजे केल्यानंतर रिग्रेट्स वाटायचे, कशाला केलं असं, कशाला मारलं, हर्ट नाही करायला पाहिजे. म्हणजे काइंड ऑफ नेचर आहे माझ्यामध्ये, पण तो एक्सप्रेस होत नव्हता. तर त्याच्यामुळे मला सर खूप फरक पडलाय, म्हणजे एकदम लाईफ चेंजिंग म्हणतो ना आपण, तसं झालेलं आहे.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मी आता या बिझनेसमध्ये जवळजवळ अडीच पावणे तीन वर्ष आहे, तुम्हाला सांगितलं. काल म्हणजे आता दोन तीन दिवसापूर्वी जे काही त्याची प्रोसिजर असते मीटिंग वगैरे सगळी, तर त्याच्यात माझा एक पहिला डी आर तो हो म्हणाला.
<chuckles> Great, great.
म्हणजे तर मला खूप म्हणजे हे वाटलं की अरे बापरे, जे अडीच वर्षात आपल्याला अजूनपर्यंत जमलं नव्हतं.